नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त ब्लाऊज कसे शिवायचे याचा सविस्तर म्हणजे सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा, सुरुवातीला काय करायचं आहे, एकाच कलरचे ब्लाऊज जे आहेत ते बाजूला घ्यायचे आहेत आणि त्याचे धागे काढून ठेवायचे आहेत. इथे ग्रीन कलरचे धागा काढला, इथे हा आमसुली कलरचा धागा काढला, इथे हा मोरपंखी कलरचा धागा काढला आणि हा कॉफी कलरचा धागा काढला आहे. त्याच त्याच्यानंतर हे जे दोन रेड कलरचे आहेत त्यासाठी इथे रेड कलरचा धागा काढला, त्यानंतर ब्लॅक कलरचा धागा काढला आणि इथे आता आपल्याला ब्लॅक कलरचं अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर परफेक्ट आणि फिनिशिंगसहित कसं जोडायचं याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही होम पेजला जाऊन पहा. हे बघा, इथे सुरुवातीला आपल्याला स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत. म्हणजे ब्लाऊज जोडताना आपल्याला तो पाट असला पाहिजे. पाट असला पाहिजे म्हणजे कसं की जसं स्टेप बाय स्टेप कोणतं म्हणजे एक म्हणजे कोणते पार्ट आपल्याला जोडायचे आहेत हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. सुरुवातीला आपण स्लीव्ज जोडल्या, त्यानंतर इथे बघा पाठीचा भाग जोडून घ्यायचा आहे. पाठीचा भागही परफेक्ट कसा जोडायचा याचेही आपले छोटे छोटे शॉर्ट्स आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे व्यवस्थित आपण पाठीचा भाग जोडून घेतलेला आहे. त्यानंतर जे उरलेला जो कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे टक्स मारून घ्यायचे आहेत. म्हणजे इथे आपला हा पाठीमागचा भाग तयार आहे. बघा, स्लीव्ज अगोदर जोडायची, त्यानंतर पाठीमागचा भाग जोडून घ्यायचा आणि त्यानंतर पुढील भागाचा आपल्याला अस्तर जोडायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर अस्तर जोडत गेलात तर सहज होतं. हे बघा, आता इथे कटोरीचे भाग जोडायचे आहेत, ते असे समोरासमोर ठेवायचे आणि फक्त अशी सिंपल अशी टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर हे कटोरीचे साईड भाग जे आहेत तेही असे समोरासमोर ठेवायचे आहेत आणि फक्त टीप मारून घ्यायची आहे. याला कुठेही पलटी वगैरे करायचं नाही. जोडून झाल्यानंतर जो वरचा जो मेन कपडा आहे तो थोडासा एक्स्ट्रा असतो, तो व्यवस्थित कटिंग करून घेणं गरजेचं आहे. फिनिशिंगसहित कटिंग करणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे बघा, कटोरी झाली, कटोरीचा साईड भाग झाला, इथे क्रॉसपट्टी जोडायची आहे. असं स्टेप बाय स्टेप सर्व जोडून घ्यायचं आहे. इथे क्रॉसपट्टी जोडताना सुद्धा थोडीशी स्ट्रिक वापरायची आहे, ते आपण छोटे छोटे शॉ शॉर्ट्समधून सविस्तर सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा, इथं आपलं पूर्ण अस्तर जोडून झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करायला घ्यायचं आहे. स्टिच करताना सुद्धा अगोदर आपल्याला कटोरीला टक्स मारून घ्यायचे आहे. कटोरीला आडवा टक्स हा दोन इंच आणि उं उंचीला तीन इंच असा टक्स मारून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला साईड भागाला कटोरी जोडून घ्यायची आहे.
हे बघा, असं स्टेप बाय स्टेप सर्व काही जोडायचं आहे. आधी टक्स घेतले, कटोरी साईड भागाला जोडली, त्यानंतर आपल्याला इथे क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी ही अशी व्यवस्थित म्हणजे फोल्ड पद्धतीनं जोडली गेली पाहिजे. फोल्ड पद्धतीने जर जोडली तर ब्लाऊजला फिनिशिंग अगदी छान येतं. हे बघा, इथे एका बाजूची आपण क्रॉसपट्टी जोडून घेत आहोत आणि त्यानंतर ती पूर्ण व्यवस्थित अशी ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर साईडचा जो कपडा आहे तो असा सरळ करून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही पाहू शकता इथे फोल्ड पद्धतीने क्रॉसपट्टी जोडल्यामुळे फिनिशिंग अगदी परफेक्ट आलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला इथे दुसरी क्रॉसपट्टीसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशा फोल्ड पद्धतीने जोडायची आहे आणि ती अशी ओपन करून हे बघा साईडला जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित कट करून टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ही हुकलुकची जी पट्टी आहे ती व्यवस्थित आहे का ती पाहायची आहे. कमी जास्त असेल तर हे बघा जिथे आपण क्रॉसपट्टी जोडलेली आहे तिथे थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे. तर इथे दोन्ही दोन्ही हुकलुक पट्टी बरोबर झालेली आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर शोल्डर जोडल्यानंतर परत एकदा आपल्याला हुकलुक पट्टी चेक करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता हुकलुक पट्टी बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला गळा चेक करून घ्यायचा आहे. गळा असा मेजरमेंटचा ब्लाऊज घेऊन आपल्याला व्यवस्थित चेक करायचा आहे. इथे बघा थोडंसं कट करण्याची गरज आहे. कट केल्यानंतर गळ्याला गोल असा आकारही व्यवस्थित देणं गरजेचं आहे. तो जर तसाच आपण स्टिच केला तर असा गळा निमुळता होतो, त्यामुळे इथे ही स्ट्रिक वापरणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर हे बघा अशा पट्ट्या आपण हुक लुकसाठी तयार करून ठेवायच्या आहेत अगोदरच. हुक हुकसाठी एक इंचाची, लुकसाठी दोन इंचाची आणि गळ्यासाठी क्रॉस पट्ट्या अशा तयार करून ठेवायच्या आहेत. इथे हुकची पट्टी तयार झाली. त्यानंतर आपल्याला इथे लुकची पट्टी करायची आहे. लुकची पट्टी मशीनवरती म्हणजे लुक कसे करायचे याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही आपल्या होम पेजला जाऊन पाहू शकता. हे बघा इथे आपली लुकची पट्टी ही तयार होत आहे. असं स्टेप बाय स्टेप तुम्ही जर ब्लाऊज शिवला तर कोणतीच अडचण येत नाही आणि फिनिशिंगसहित आपला ब्लाऊज तयार होतो. त्यासाठी आपला ब्लाऊज हा पूर्ण पाठ असणे गरजेचं आहे. पाठ असणं म्हणजे स्टेप बाय स्टेप कसा स्टिच करायचं हे माहीत असणं गरजेचं आहे. हे बघा आता इथे हुकलुक पट्टी झाली. आता आपल्याला इथे गळ्याची पट्टी लावून घ्यायची आहे. गळ्याची म्हणजे गोटची पट्टी लावून घ्यायची आहे. त्यासाठी अगोदर परत एकदा गळा चेक करायची आहे आहे हुकलुक पट्टी झाली की त्यानंतर गळ्याला गोट करायला सुरुवात करायची आहे. गळा जर तुमचा चपटा होत असेल, गळा जर म्हणजे उलटा पडत असेल तर आपल्या चॅनलवरती गळ्याला गोट परफेक्ट कसा करायचा याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही आपल्या होम पेजला जाऊन पाहू शकता. हे बघा, आता इथे गळाही म्हणजे गोटही परफेक्ट इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आता परत एकदा हुकलूक पट्टी चेक करायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता परफेक्ट ब्ल गोट आलेला आहे. आता इथे बाही जोडण्याची वेळ आई आलेली आहे. तर हे बघा, चारी भागे असे व्यवस्थित परफेक्ट आहेत का ते बघायचं आहे. काखेतील शिलाई बाही जोडल्यानंतर काखेतली शिलाई जर खालीवर होत असतील तर बाही जोडण्याच्या अगोदर पाठीमागचा भाग आणि पुढचे दोन भाग हे एकसारखे करून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे बघा स्लीव्ज लावायचे आहे. स्लीव्ज लावण्याच्या अगोदर ती जोडून बघायची आहे. हे बघा, इथे ही बाही कमी पडत आहे म्हणून आपण इथे अगोदर जोड लावून प्रॉपर जोड लावून घेणं गरजेचं आहे, कारण तसंच जर शिवलं तर ते नंतर फिटिंगला फिटिंगला बरोबर येत नाही, फिनिशिंग बरोबर येत नाही. त्यामुळे इथे जॉईंट लावून घेणं खूप गरजेचं आहे. जॉईंट लावून घेतल्यानंतर परत एकदा आपण व्यवस्थित स्लीव्ज करून हे बघा असं उंचीला बरोबर आहे का ते एकदा चेक करायचं आहे आणि नंतरच आपल्याला स्लीव्ज लावून घ्यायची आहे. शोल्डरवरती स्लीव्जचा मध्य आला पाहिजे आणि त्यानंतर अशा पद्धतीने स्लीव्ज लावून घ्यायची आहे. त्यानंतर एक टीप मारल्यानंतर आपल्याला अगोदर चेक करायचं आहे की पुढचा आणि मागचा भाग बरोबर आहे का. जर पुढचा मागचा भाग कमी जास्त होत असेल तर तो दुसरी स्लीव्ज लाव म्हणजे दुसरी टीप मारताना आपल्याला तो कमी जास्त करता येतो. तर बघा, आता इथे अशा पद्धतीने आपल्याला स्लीव्हचं स्लीव्ह जोडून झालेली आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला फिटिंग करायची आहे. फिटिंग करण्यासाठी आता हे बघा इथे थोडंसं कमी जास्त आहे तर मी दुसरी टीप मारताना ते ॲडजस्ट केलं आणि त्यानंतर इथे कवर शिलाई मारून घ्यायची आहे. अगोदर साधी साधी शिलाई मारायची, त्यानंतर कवर शिलाई मारायची. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता काखेतला जॉईंट अगदी परफेक्ट आलेला आहे. हे बघा, इथे कवर शिलाई मारली, दोन्ही बाजूला आपण इथे कवर शिलाई मारलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला मेजरमेंटचा ब्लाऊज असेल तर मेजरमेंटचा ब्लाऊज असा जोडून आपल्याला फिटिंग करायची आहे. जे उरलेला भाग आहे त्याचे चार भाग करायचे आहेत आणि कमरेला ते मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, आता अशा पद्धतीने इथे ब्लाऊज आहे त्यामुळे मी इथे दंडघेराला ब्लाऊजचंच माप टाकत आहे. उजव्या दंडघेराला उजव्याच दंडघे म्हणजे ब्लाऊजचं माप टाकायचं आहे आणि डाव्या दंडघेराला डाव्याच दंडघेराचं माप टाकायचं आहे. आणि हे बघा, हे फिटिंगचं अगोदर असं पट्टीने मार्किंग करून घ्यायचं. दोन्ही बाजूला जे तयार फिटिंग आहे त्याची मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्यानंतर तीन शिलाई मारायच्या आहेत एकसारख्या. अशा शिलाई जर तुम्ही मारल्या तर ते उसवायलाही बरोबर. हे बघा, अशा पद्धतीने एकसारख्या टिपा मारायच्या आहेत. इथे झाली आपली अशी परफेक्ट फिटिंग. तर तुम्ही जर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप फिनिशिंगसहित जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर अगदी फिनिशिंग ही अगदी परफेक्ट येतं. मेजरमेंटचा ब्लाऊज जसा आहे तसाच येतो.
क्लायंटची अजिबात कोणतीच ओरड येत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप मी सांगितल्याप्रमाणे अस्तर जोडण्यापासून स्टिचिंग करण्यापर्यंत, फिटिंग करण्यापर्यंत जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुमचे क्लायंट हे तुमचेच राहतील, कुठेही जाणार नाहीत. फक्त तुम्ही एवढी काळजी घेणं गरजेचे आहे की ब्लाऊजला फिनिशिंग येणं महत्त्वाचं आहे. त्या हे बघा, अशा पद्धतीने आपण इतरही ब्लाऊज पूर्ण शिवून घेतलेले आहेत. एक ब्लाऊज शिवण्यासाठी मला इथे अर्धा तास लागलेला आहे. तर इथे बघा दहा ब्लाऊज आहेत, तर इथे माझे पाच तासामध्ये दहा ब्लाऊज कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही जर माझ्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप ब्लाऊज शिवला तर हा आपला ब्लाऊज हा अर्ध्या तासामध्ये तयार होतो. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हीही कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम करायचं असेल तर तुम्हाला ही ट्रिक्स फॉलो कराव्या लागतील. बघा मैत्रिणींनो, यश यश जर मिळवायचं असेल तर कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट हे आपले प्रामाणिक असतील तर यश हे मिळणारच. आजच्या पूर्ण ब्लाऊज स्टिचिंग करण्याबद्दलच्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.